यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. महाराष्ट्र राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण संस्था पुणेच्या वतीने 22 जुलै ते 28 जुलै दरम्यान शिक्षण सप्ताह साजरा केला जात आहे. यातील 24 जुलै 2024 हा तिसरा दिवस आणि विषय आहे क्रीडा दिन. यामध्ये विविध उपक्रमाचे नियोजन करायचे आहे. उपक्रम पहिला, स्वदेशी खेळांचे आयोजन. पहिल्या सत्रात 1 ते 2 तासांमध्ये स्वदेशी खेळांचे आयोजन करणे, यादी पुढे दिलेली. उपक्रम दुसरा, इयत्ता 1 ते 5 करता खेळ, सापशिडी, पत्ते, शर्यत, गोट्या, सागर गोटे, भोवरा, टिपरी, लगोरी इत्यादी खेळांचे आयोजन. इयत्ता 6 ते 12साठी खेळ, बुद्धिबळ, सारीपाट, खो खो, कबड्डी, विटीदांडू, भालाफेक, मलखांब, धावणे इत्यादी खेळांचे आयोजन. उपक्रम चौथा, स्वदेशी खेळांची यादी करणे. केंद्र शासनाने दिलेल्या 75 खेळांपैकी अनुकूल खेळांची यादी तयार करणे. उपक्रम पाचवा, स्पर्धांचे आयोजन करणे. स्थानिक खेळांच्या स्पर्धा आयोजित करून विजयी खेळाडूंचा यथोचित सन्मान करणे. उपक्रम सहावा, स्थानिक खेळाडूंचा सहभाग. गावातील किंवा परिसरातील उत्कृष्ट खेळाडूंचा या उपक्रमात सहभाग घेऊन त्यांचे मार्गदर्शन करणे, त्यांचा योग्य तो सन्मान करणे. उपक्रम सातवा, शाळा व्यवस्थापन समितीचा सहभाग. क्रीडा दिन उपक्रमात शाळा व्यवस्थापन समितीचा सक्रिय सहभाग घेणे, त्यांचासुद्धा यथोचित सन्मान करणे. उपक्रम आठवा, नागरिक समाज संस्थांची मदत घेणे. क्रीडादिन उपक्रमात स्थानिक नागरिक समाज संस्थांची मदत घेणे, त्यांच्याकडून वस्तूंची किंवा आर्थिक मदत घेणे. उपक्रम नववा, विशेष गरजा असणाऱ्या विद्यार्थ्यांचा सहभाग घेणे, त्यांना योग्य तो सन्मान देणे. मित्रांनो, आपण बघितलेत उपक्रम. पुढील दिवसांचे उपक्रम बघण्याकरता चॅनलला सबस्क्राईब करा. खूप खूप धन्यवाद.